Solapur सुधा उपहारगृहाच्या दुसऱ्या शाखेचे Modi Railway Line परिसरातील यतिराज हॉटेल शेजारील नव्या इमारतीमध्ये शानदार उद्घाटन करण्यात आले. मातोश्री पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते फीत कापून आणि पूजा करून रविवारी 12 मे रोजी सायंकाळी उद्घाटन करण्यात आले.
मातृदिनाच्या ह्या शुभमुहूर्तावरती माझी आजी पार्वतीबाई शंकरराव किणगी, माझी आई गिरिजा विश्वनाथ किणगी, माझी काकू शैला सिद्धेश्वर किणगी यांच्या हस्ते व किणगी परिवाराच्या सर्व जे माझे मातृशक्ती आहे त्यांच्या सगळ्यांच्या हस्ते यतिराजच्या शेजारी मोदी येथील शाखेचं आज उद्घाटन होत आहे.
यावेळी कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अशोक किणगी यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सुधा उपाहारगृह 16 मे पासून ग्राहकांच्या सेवेत रुजू होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
16 मे पासून आपल्या सेवेत आम्ही रुजू होणार आहोत. सकाळी 7 ते दुपारी 3:30पर्यंत, 12 ते 3:30 हा जेवणाचा विभाग असेल. ॲट अ टाईम 80 लोक रेग्युलर बेंचमध्ये बसतील, 60 लोक ACमध्ये बसतील आणि 40 लोकांचं एक पार्टी हॉल आहे. हे आम्ही 16 तारखेपासून सेवेत रुजू राहणार आहे. तुमच्या सगळ्यांची प्रेमाची प्रतीक्षा आम्ही करतोय आणि असंच सहकार्य दिनबदिन आम्हाला लाभो.
गेल्या 60 वर्षापासून सोलापूरसह आजूबाजूच्या परिसरामध्ये इडली सांबर, चटणी आणि मस्का स्लाइसची चव ग्राहकांना चाखायला देणाऱ्या किणगी परिवारानं सुधा उपहारगृहाच्या माध्यमातून खाद्य संस्कृती जपण्याचे काम केले. सोलापूरमध्ये मंगळवार पेठ, जुळे Solapur या ठिकाणी ग्राहकांना सेवा देण्याचे काम सुधा इडली गृह तथा सुधा उपहारगृहाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शहराच्या मध्यवर्ती भागातील Modi Railway Line परिसरातील यतिराज हॉटेल शेजारी नव्याने उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक इमारतीमध्ये प्रशस्त अशा आवारात वातानुकूलित वातावरणात सुधा उपहारगृहाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला समाधान परिवाराचे प्रणेते मौन तपस्वी श्री जडेय शांतलिंगेश्वर महास्वामीजींनी व्हिडिओ कॉलद्वारे ऑनलाईन पद्धतीने आशीर्वाद दिले. यावेळी बसवराज शंकरराव किणगी, सिद्धेश्वर शंकरराव किणगी, गंगाधर विश्वनाथ किणगी, अशोक विश्वनाथ किणगी तसेच किणगी परिवारासह शहर परिसरातील सर्वच क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच ग्राहकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. या कार्यक्रमासाठी सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, हर्षल खरटमल, माजी आमदार दिलीप माने, उद्योजक यतीन शहा, हर्षल कोठारी, माजी महापौर अलका राठोड, शहाजी पवार, अविनाश महागावकर, प्रशांत बडवे, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच मार्केट यार्ड, मंगळवार पेठ, चाटीगल्ली परिसरातील व्यापारी यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्राहकांची उपस्थिती होती. या उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका श्वेता हुल्ले यांनी करून कार्यक्रमाला बहार आणली.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.